नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आयुष्यामध्ये खूप संकट आहेत. आयुष्यातील दुःख कमी होत नाही, नोकरी मिळत नाही, प्रमोशन होत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटं चालू आहेत तर त्या सर्व संकटांसाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर मुलांसाठी, पतीसाठी किंवा तुमच्या स्वतःसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, दुःख आहेत, संकट आहे, बाहेरील बाधा आहे, तर या सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकट असतात, अडचणी असतात, समस्या असतात आणि या कमी होण्यासाठी आपण अनेक प्रकारच्या सेवा उपाय हे करत असतो. त्याचप्रकारे आजही आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. फक्त मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, त्याच्या पुढच्या मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर हा उपाय आपल्याला अकरा दिवस करायचा आहे आणि या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. तर हे पान आपल्याला चांगलं बघून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्वच्छ पान बघून घ्यायचं आहे. तर अकरा दिवस आपल्याला हा, हा उपाय करायचा आहे. तर रोज आपण नवीन पिंपळाचं पान रोज नवीन घ्यायचं आहे. तर हा उपाय आपल्यासाठी आपल्यासाठी करायचा आहे. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी हा आपला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर एक पिंपळाचं पान घ्या आणि यासाठी गंगाजलही आपल्याला आणायचं आहे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि समोर एका प्लेटमध्ये पिंपळाचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती गंगाजल शिंपडायचं आहे. पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि यानंतर या पानावरती कुंकवाने श्रीराम हे अक्षर लिहायचं आहे. तर हे अक्षर डाळिंबाच्या झाडाच्या काडीने आपल्याला लिहायचं आहे आणि कुंकू हे गंगाजलाने थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाळिंबाच्या झाडाच्या काडीने आपल्याला श्रीराम हे अक्षर लिहायचं आहे किंवा राम लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर अकरा वेळा आपल्याला हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि तुमचं जे काही इच्छा आहे तर ती बोलायची आहे. तसेच पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर कोणतीही सेवा आपण ज्या वेळेस करतो, कोणत्या इच्छेसाठी करतो, कोणतीही आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण एखादी सेवा करतो, तर सेवा करण्याच्या आधी आपल्याला संकल्प हा करावाच लागतो. तर संकल्प करताना आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात, तर हे आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या पिंपळाच्या पानाला स्पर्श करून आपल्याला ही इच्छा बोलायची आहे आणि जवळच असलेल्या आपल्या हनुमानच्या मंदिरामध्ये आपल्याला हे पान अर्पण करायचं आहे. तर असं दहा दिवस आपल्याला असं सेम यासारखीच पूजा करायची आहे. फक्त संकल्प नाही करायचा, संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे. तर दुसऱ्या दिवशीही पिंपळाचं पान आणायचं, ते स्वच्छ गंगाजलाने गंगाजल त्याच्यावर शिप शिंपडायचं आणि त्यानंतर डाळिंबाच्या काडीने त्याच्यावरती श्रीराम किंवा राम हे अक्षर लिहायचं आहे कुंकुवाने. आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला हनुमानांच्या मंदिरामध्ये हे पिंपळाचं पान अर्पण करायचं आहे. आणि अकराव्या दिवशी आपल्याला असंच करायचं आहे. तर मंदिरात गेल्यानंतर अकराव्या दिवशी ज्यावेळेस आपण घरी ही सेवा करून म्हणजे पिंपळाच्या पानावरती कुंकवाने श्रीराम हे अक्षर लिहून त्यानंतर आपण मंदिरात जाणार आहोत. तर मंदिरात गेल्यानंतर आपल्याला हे पिंपळाचं पान मारुतीच्या चरणाजवळ हे पान ठेवायचं आहे आणि पायाजवळील मारुतीच्या पायाजवळील जे शेंदूर आहे तर ते शेंदूर काढून मारुतीच्या पायाचे शेंदूर काढून तीन टिपके या पानावर द्यायचे आहे आणि हे पान आपल्यासोबत घरी घेऊन यायचं आहे आणि हे पान त्यानंतर आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. तर मंदिरातल्या मंदिरातच आपल्याला अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणता येईल, तर तीही तुम्ही म्हणू शकता. तर सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही हे ही सेवा करू नका किंवा हे पान मासिक धर्म किंवा सूतक आलं असेल तर तुम्ही हे पान जवळ ठेवू नका, तुमच्या पर्समध्ये ठेवू नका किंवा तुम्ही पर्समध्ये ठेवलं असेल तर त्या पर्सला हात लावू नका पाच दिवस. तर अवश्य कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे दुःख असतील तर ती नक्कीच तुमची कमी होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.